माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सर्व सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कर्मचारी, अधिकारी संबोधित करताना बोलत होते. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारताने आपल्या संविधानाची अंमलबजावणी केली आणि भारताला एक प्रजासत्ताक देश म्हणून ओळख प्राप्त झाली. या दिवशी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याचबरोबर आपला संविधान, त्यात दिलेल्या हक्कांची आणि कर्तव्यांची महत्त्वाबाबत यावेळी आठवण करून दिली आहे. माननीय आयुक्त यांनी यावेळी बोलताना सांगितलं की भारताने विविध आव्हानांचा सामना करून आपला विकास साधला. आजही आपल्या विविधतेत एकता टिकवून ठेवली. आपल्या विविध संस्कृतींना आणि परंपरांना जपून आपण प्रगतीच्या मार्गावर चालतोय. आपल्या संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांच्या आधारे आम्ही एक स्वतंत्र आणि समान समाज निर्माण करतोय, जिथे प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वतंत्रता आणि बंधुता प्राप्त होणार आहे. महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात विविध विकास कामं हाती घेण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी आवश्यक कामं सुचवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार बऱ्याच नागरिकांनी कामं सुचवली आहेत. लोकाभिमुख अर्थसंकल्प करण्याकरिता सदर कामांचा प्राधान्याने विचार करून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांची कामं मार्गी लावण्यात येणार असल्याचं नमूद केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या ऐतिहासिक दिवशी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्व कर्मचारी, अधिकारी यांना आपल्या कर्तव्याची आणि जबाबदाऱ्यांची जाणीव करून देऊन महानगरपालिकेच्या प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले काम प्रामाणिकपणे, निष्ठेने व सचोटीने पूर्ण केलं पाहिजे आणि नागरिकांनी आपल्या कर्तव्यातून समाजहिताची जाणीव ठेवून पुढे यावं. आपण सर्वांनी एकजुटीने देशाच्या प्रगतीसाठी आणि शहराच्या विकासासाठी कार्य केलं तरच आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिनाचे मोल जाणू शकतो, असं नमूद केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, विजया यादव, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखापाल अभिजित मंगडे, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, नकुल जकाते, दिनेश जाधव, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, अधिकारी अभियंता कुरणे, सुनील पाटील, सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
भगिनींनो, आज आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करत आहोत. या ऐतिहासिक दिन सर्वप्रथम मी आपणास प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी एकोणवीसशे पन्नास साली भारताने आपल्या संविधानाची अंमलबजावणी केली आणि भारताला एक प्रजासत्ताक देश म्हणून ओळख प्राप्त झाली. आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात एकत्र जमलो आहोत, हे पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. या दिवशी आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याचबरोबर आपला संविधान, त्यात दिलेल्या हक्कांची आणि कर्तव्याची महत्ता पुन्हा एकदा लक्षात घेतो. भारताने विविध आव्हानांचा सामना करून आपला विकास साधला आहे. आजही आपल्या विविधतेत एकता टिकवून ठेवत आपल्या विविध संस्कृतींना आणि परंपरांना जपून आपण प्रगतीच्या मार्गावर चालत आहोत. आपल्या संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांच्या आधारे आपण एक स्वतंत्र आणि समान समाज निर्मित करत आहोत, जिथे प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वतंत्रता आणि बंधुता प्राप्त होईल. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात विविध विकास कामे हाती घेण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी आवश्यक कामे सुचविण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्याचबरोबर बऱ्याच नागरिकांनी कामे सुचवलेली आहेत. लोकाभिमुख अर्थसंकल्प करण्याकरिता सदर कामाच्या प्राधान्याने विचार करून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांची कामे मार्गी लावण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सेवेमध्ये आर्थिक मदत व्हावी यास्तव ॲक्सिडेंटल इन्शुरन्स, हॉस्पिटल चार्जेस आणि एज्युकेशन इन्शुरन्स यासारख्या सुविधा देण्यासाठी महानगरपालिकेच्या मानस आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या आर्थिक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल.